नमस्कार मंडळी, मी सचिन. तुम्ही पाहता आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. चला मग जास्त वेळ न घेता या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की शनिवारी काय दान करावे आणि काय दान करू नये. जाणून घेऊयात धार्मिक मान्यता काय आहेत. मंडळी, शनिवार शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी काही वस्तूचे दान करणे अत्यंत शुभ असते, तर काही गोष्टी विसरूनही दान करू नये असे मानले जाते. जाणून घेणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शनिवारी काय दान करावे आणि काय दान करू नये. मंडळी, कर्मदाता शनिदेव प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कर्मानुसार फळे देतात. न्यायाची देवता म्हण म्हणवल्या जाणाऱ्या शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की खऱ्या मनाने शनिदेवाची पूजा केल्याने व्यक्तीला इच्छित फळ प्राप्त होते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिदेव किंवा शनिवारी काही वस्तूचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्या काय वस्तू आहेत आणि शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शनिदेव काय दान दान करावे किंवा काय दान करू नये याची आपण खाली सविस्तर माहिती जाणून घेऊया. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी शनिवारी सहा प्रकारचे धान्य दान करणे अत्यंत फायदेशीर ठर ठरलं जातं. ह्या धान्यामध्ये गहू, तांदूळ, हरभरा, मका, ज्वारी, काळी उडीद यांचा समावेश आहे. आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी गरीब किंवा गरजूंना काळे तीळ दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तिळाचे प्रमाण एक चतुर्थांशमध्ये असावे हे लक्षात ठेवा. मंडळी, शनिवारी मोहरीच्या तेलाचे देखील दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि शनिदोषापासून मुक्ती मिळते. असे मानले जाते मोहरीच्या तेलाचे दान कोणत्याही शनिवारी किंवा दर शनिवारी करता येते. आणि मंडळी, शनिवारी लोखंडी भांड्याचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मात्र या दिवशी लोखंड खरेदी करणे शुभ मानले जात नाही. असे मानले जाते की लोखंडाचे दान केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. मंडळी, शनिवारी काही गोष्टीचे दान करणे हानिकारक पण ठरू शकते. असे शा ज्योतिषशास्त्रानुसार सांगितले जाते की शनिवारी हळदीचे दान करणे अशुभ मानले जाते, कारण या दिवशी कोणत्याही पिवळ्या वस्तूचे दान करणे टाळावे. शनिवारी तसेच शनिवारी पांढऱ्या वस्तूचे दान देखील करणे आपण आपल्याला टाळायचं आहे. पांढऱ्या वस्तूंचा संबंध चंद्राशी असल्याचे मानले जाते, त्यामुळे या दिवशी पांढऱ्या वस्तूचे दान करणे हानिकारक ठरू शकते.
आणि शनिवारी तांदूळ, चांदी, साखर आदीचे दान करणे अशुभ मानले जाते. मंडळी, शनिवार लाल वस्तूचे दान करू नका. या दिवशी लाल धान्य चुकूनही दान करू नका. असे केल्याने शनिदेव नाराज होतात असे म्हटले जाते. लाल रंगाचा संबंध सूर्याशी आहे. सूर्य आणि शनी यांच्यात शत्रुत्वाची भावना आहे. शनिदेवाचा आवडता रंग काळा आहे, त्यामुळे शनिवारी काळ्या वस्तूचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मंडळी, वरील दिलेल्या व्हिडिओमध्ये शनिदेवांना कुठल्या वस्तू दान करायचेत किंवा कुठल्या वस्तू दान करू नये याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतला आहोत. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार. मंडळी, अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये शनेश्वराय नमः लिहायला विसरू नका. भेटूयात अशाच नेक्स्ट आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.